दिली पाहिजे. आज महाराष्ट्र बंद करून दाखवला पाहिजे आपण. आज या सगळ्या कार्यकर्त्यांना मराठीसाठी महाराष्ट्रात ठाणे जिल्ह्यात आपल्याला रस्त्यावर यावं लागतं, याच्यासारखी शर्मेने मान खाली घालायची बाब नाही. तिथे पालकमंत्री म्हणतात की गृहमंत्र्यांनी परवानगी दिली नसेल. जर गृहमंत्र्यांनी परवानगी नसेल दिली तर या सगळ्या पोलिसांना आत्ताच्या आत्ता सस्पेंड करा, तुम्ही हे सस्पेन्शन ऑर्डर करा. जर गृहमंत्र्यांनी परवानगी नसेल दिली, आज त्यांना परवानगी दिली, त्यांच्यावर गुन्हे काय दाखल केले असं सांगतायत, आज एकही गुन्हा नाही. आधी त्यांना सगळ्यांना अरेस्ट करा, त्या सगळ्या मोर्चामधल्या लोकांना अरेस्ट करा, नाहीतर आता आम्ही हे पोलिसांचं कडक तोडून पुन्हा मोर्चाला इथून निघालेलो आहोत. आता आम्ही सांगतो,
पण त्यांचं असं म्हणणं आहे की मार्ग वेगळा असावा असं मुख्यमंत्र्यांनी विधान भवनामध्ये प्रतिक्रिया देताना म्हटलंय. मार्ग वेगळा असावा आणि मार्ग स्वीकारायला जे पदाधिकारी आहेत ते मान्य नव्हते म्हणून त्यांना ताब्यात घेण्यात.
अहो कुठेही आम्ही शांततेने मोर्चा काढण्यासाठी हे पत्र दिलं होतं, निवेदन दिलं होतं. आज व्यापाऱ्यांनी जो मोर्चा काढला त्याला निवेदन नव्हतं दिलं, परमिशन नव्हती, त्यांचा मोर्चाला संरक्षण म्हणून तुम्ही इकडे फिरत होतात. तुम्हाला मराठी माणसाला रस्त्यावर येऊन शांततेने मोर्चा काढायला परवानगी लागते, या महाराष्ट्रात परवानगी लागते. आज हा रूट आणि तो रूट हे सगळे खोटेपणाचे आहे. पोलीस खोटं बोलतायत, गृहमंत्री खोटं बोलतायत. माननीय मुख्यमंत्र्यांना अजून कल्पना नाहीये की मराठी माणसाचा हा शांततेने निघालेला मोर्चा अत्यंत योग्य मार्गाने जात होता, त्याला परवानगी नाकारून मला असं वाटतं हा डाव आहे अमराठी लोकांना मतं एकत्र करण्याचा. मी मराठी माणसाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मराठी एकीकरण समितीतर्फे, मराठी जे जे मराठी आहेत त्यांच्यातर्फे आवाहन करतो, सगळ्यांनी एकत्र यायला हवं. आज यांनी जर बंद करून दाखवला असेल तर आपण पण महाराष्ट्र बंद करून दाखवला पाहिजे.
या ठिकाणी पदाधिकारी सर्व जमा झालेले आहेत, परंतु अजून देखील चौकामध्ये जे आहे ते पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात येत आहे. ठिकठिकाणाहून पदाधिकारी असतील, मराठी नेते असतील किंवा मराठी माणूस असेल त्या त्या ठिकाणी पोहोचतायत, परंतु पोलीस ताब्यात घेत आहेत, पिंजऱ्यामध्ये भरून या ठिकाणी आणतायत.
आम्हाला आठ टक्का आमच्यावर केसेस टक्का पिंजरे संपतील तुमचे, पण मराठी माणूस रस्त्यावर यायचा थांबणार नाही. आम्ही पुन्हा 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 त्या ठिकाणी आम्ही जाऊ. आम्हाला काही पोलिसांनी किती आडकाठी केली, लाठी हल्ला केला, जेलमध्ये टाकलं, केसेस टाकल्या, तरी मराठी माणूस मागे आता हटणार नाही.
आपण या ठिकाणी पाहतो की सर्व पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि सर्व घोषणाबाजी जी आहे ते हे सर्व पदाधिकारी पोहोचतायत. स्वतः अभिजित पानसे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि सर्व पदाधिकाऱ्यांना ज्यांना ताब्यात घेतलं ते पदाधिकारी या ठिकाणी आणण्यात आले होते आणि त्यानंतर अभिजित पानसे त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. अजून देखील आंदोलन सुरू आहे, घोषणाबाजी पदाधिकारी करतायत, तिकडे ताब्यात घेतलं, या ठिकाणी आणण्यात आलं, या ठिकाणी देखील आंदोलन सुरू आहे.
आंदोलन आता केवळ मीरा रोड नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर आता आंदोलन पेटेल. मराठी माणूस रस्त्यावर येईल. मराठी माणसाच्या विरोधात केलेली ही दडपशाहीच्या विरोधात मराठी माणसांनी आता एकत्र यावं, संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी एकत्र यावं. आम्ही हा निषेध चालूच ठेवू आणि हे आंदोलन आता थांबणार नाही.